नमस्कार, Studio Sanjeevani मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा दहावा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. अलीकडे निनीचे ज्योतिषाकडे लक्ष वेधले होते. गावातल्या दोघा तिघा ज्योतिषांना तिने सुधाची कुंडली दाखवली. पण घड्याळे, डॉक्टर आणि ज्योतिषी हे त्रिकूट एकाच जातीचे. सुधाची कुंडली एक, पण ज्योतिषांची मते आणि भाकिते वेगवेगळी होऊ लागली. एकाला एक ग्रह उच्चीचा दिसे तर दुसऱ्याला तोच ग्रह नेमका वक्री झालेला आढळे. तिसऱ्या होऱ्याभूषणाला त्याच ग्रहाची दुसऱ्या एखाद्या ग्रहाबरोबर युती झालेली दिसे. ज्योतिषांचे हे मतांतर पाहिल्यावर ज्योतिषशास्त्राची बैठक ग्रहांच्या भ्रमणावर असते की ज्योतिषांच्या दृष्टीभ्रमावर असते असा विकल्प सुधाच्या मनात येऊ लागला. एकाचे भाकीत असे होते की संसार सुख निश्चित मिळेल, तर दुसऱ्याने छातीठोकपणे म्हटले, सप्तम स्थानावर अनिष्ट ग्रहांची दृष्टी आहे तेव्हा वैवाहिक सुख मिळणे नशिबी नाही. सुधाच्या मनाचा गोंधळ उडे. या विविध भाकितातलं खरं कोणतं की एकही खरं नाही? आठ दिवसापूर्वी रामाच्या देवळात कुणी साधू आला होता. शेजारच्या बायकांबरोबर निनी त्या बुवाजीच्या दर्शनाला गेली होती. इतरांप्रमाणे तिनेही त्या बुवाबाजीपुढे फळे ठेवून भक्तिभावाने नमस्कार केला. तेव्हा त्या बुवाजीने आशीर्वाद देऊन म्हटले, फलाची मनःकामना पूर्ण होईल. संध्याकाळी घरी आल्यावर निनी त्या प्रसंगाचे सुधाजवळ श्रद्धापूर्वक वर्णन करीत होती. निनीला वाईट वाटू नये म्हणून ती बाह्यदर्शनी गंभीरपणे हू हू म्हणत होती, पण मनातून मात्र ती हसत होती. हे बुवाजी विक्षिप्त आहेत म्हणजेच ब्रह्मज्ञानी आहेत अशी गावात त्यांची ख्याती पसरलेली होती. कारण साधू संन्याशी जेवढा विक्षिप्त तेवढा तो अधिक ब्रह्मज्ञानी अशी भाविकांची समजूत असते. पण प्रस्तुत बुवाजींच्या विक्षिप्तपणाचा प्रसाद आपणापर्यंत येऊन पोहोचेल असे तिला वाटले नव्हते. तिने मनाशी म्हटले, या बुवाजीच्या तिसऱ्या नेत्राला जर धाकट्या इनामदाराची सौंदर्यभक्ती आणि आपला विद्रूपपणा दिसला असता तर त्याने असा आशीर्वाद देण्याचं धाडसच केलं नसतं. सौंदर्यासक्ती आणि विद्रूपता यांची बेरीज काय होते हे एखादा मूर्ख माणूससुद्धा सांगू शकेल. ती स्तब्ध बसलेली पाहून निनीने म्हटले, कुणाचे शब्द केव्हा खरे होतील काही सांगता येत नाही सुधा. सुधा काही बोलणार तेवढ्यात सुलभा जिन्यावरून धडधडत खाली आली. कालपासून तिच्या रागाचा पारा बराच चढला होता. कालच तिची प्रिलिमिनरी परीक्षा संपली होती आणि तिच्या मैत्रिणीबरोबर आठ दिवस तिला कोल्हापूरला जायचे होते. पण हरिभाऊंची जाण्यासाठी परवानगी मिळाली नव्हती म्हणून ती विलक्षण चिडली होती. नाहीतरी तिचे लग्न मोडल्यापासून ती बरीच चिडकी बनली होती. तिच्या मूळच्या तिखट जिभेला अलीकडे बरीच धार आली होती. तिचा सारा रोष अर्थातच सुधावर असे. दोघी पाठोपाठच्या बहिणी असल्या तरी स्वभाव भिन्नतेमुळे दोघींचे पूर्वीपासून कधी विशेष असे सख्य नव्हते. पण अलीकडे सुधावरचा तिचा रोष अगदी उघडपणे दिसून येई. आत येताच सुलभाने म्हटले, सांगितलं आहे ना त्या बुवाने भविष्य निनी, मग अशी बसून काय राहिलेस? उठ, जावयाच्या स्वागताची तयारी करायला लाग की.
तिच्या त्या बोचक आणि उद्धट बोलण्याला प्रत्युत्तर देऊन शब्द वाढविण्याच्या भानगडीत सहसा कुणी पडत नसे. आताही निनीने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. पण सुलभाच्या भात्यात काही एवढा एकच बाण नव्हता. तिने म्हटले, अगं निनी, इनामदार दाराशी येऊन ठेपेल अन मग? तिची वटवट बंद करण्यासाठी निनीने मध्येच म्हटले, आला तर बसेल. तुला धीर आहे ग, अन अक्का तर जन्मभर धीर धरील, कारण तो जन्मात कधी येणारच नाही. त्याची वाट बघण्यात तुम्ही दोघी मायलेकी. निनीच्या नाकपुड्या संतापाने फुललेल्या सुधाने पाहिल्या. त्याबरोबर स्वतःचा राग गिळून तिने शांतपणे मध्येच म्हटले, सुला, माहीत असलेल्या गोष्टी तू पुन्हा कशाला उकरून काढतेस? कशाला उकरून काढते? तू भेकड आहेस म्हणून, तू मूर्ख आहेस, बावळट आहेस हे दाखवण्यासाठी. कळलं? नवऱ्यानं जा म्हटलं तशी आली आपली निमूटपणे खाली मान घालून. मी असते तुझ्या जागी तर? तर काय केलं असतंस तू? मी? हं, मी तुझ्यासारखी मुळूमुळू रडत बसले नसते. त्या महामाया सासूच्या झिंज्या धरल्या असत्या आणि नवरोबाच्या मानगुटीला बसून विचारलं असतं. तिचे ते आक्रस्ताळी बोलणे सहन न होऊन निनीने उद्वेगाने म्हटले, बसशील बाई बसशील, तू कुणाच्याही मानगुटीला बसशील. सुधाकडे जहरी कटाक्ष टाकीत तोंड मुरडून तिने उपहासाने म्हटले, मी ढीक बसेन ग, पण नवरोजीच्या मानगुटीवर बसायला आधी माझं लग्न तर झालं पाहिजे ना. ते होण्याची आता या जन्मात काही आशा नाही. तिच्या बोलण्यातली निराशेत घोळलेली कटुता सुधाच्या जिव्हारी बसली. निनी सहसा चिडत नसे, पण आता तिने चिडून संतापानं म्हटलं, कसं होईल तुझं लग्न? या तुझ्या तोंडाळपणामुळे कोण पत्करील तुला? सुलभाने पाय आपटून म्हटले, फोड, दुसऱ्याच्या दोषाचं खापर माझ्या डोक्यावर फोड. माझं लग्न का मोडलं हे सगळ्या गावाला माहीत आहे. निनीने हताश होऊन म्हटले, बाई ग, पुरे झाला तुझा छळवाद, डोकं फिरून गेलं माझं. आणि माझा छळवाद तुम्ही करता तो? तुझा छळवाद कसला ग तुझा छळवाद केला? नाहीच दिसायचा तो तुम्हाला. माझ्या मनासारखी एक गोष्ट तरी तुम्ही कधी करता का? मैत्रिणीबरोबर कोल्हापूरला जाऊ दे म्हटलं तर चक्क जायचं नाही म्हणून सांगता. निनी, आता एकदाच विचारते, जाऊ का मी? हे बाहेर गावाहून परवा आले की त्यांनाच विचार. पण सुला, आपल्या मुलींनी वाटेल त्याच्याबरोबर कुठं बाहेरगावी गेलेलं ह्यांना आवडत नाही हे माहीत आहे ना तुला? सुलभा त्राग्याने ओरडली, ठेवा ठेवा तुमच्या मुलींना कडी कुलपं ठोकून घरात डांबून ठेवा, कोंडून मारा, कुठं कुठं जाऊ देऊ नका. गेल्या वर्षी गॅदरिंगमध्ये नाटकात कामसुद्धा मला करू दिलं नाहीत. मास्तरांनी येऊन भाऊंना किती समजावलं, माझ्या अंगी किती उत्कृष्ट अभिनय कला आहे हे त्यांना समजावून सांगितलं. पण माझ्या मुलींनी तोंडाला रंग फासून स्टेजवर नाचलेले मला पसंत नाही असं सांगून भाऊनी त्याला वाटेला लावलं. मला माहीत आहे माझ्या मनाप्रमाणे या घरात कधी कधी काही व्हायचं नाही. माझा असा कोंडमारा होत राहणार, तुम्ही करणार.
बोलता बोलता तिच्या स्वरातली सारी कठोरता लोपली. तिचे डोळे भरून आले आणि गळ्यातून हुंदका बाहेर पडला. लगेच तोंड फिरवून ती बाहेरच्या खोलीत गेली. पायात चपला अडकवून पुढचे दार धाडकन आपटून ती बाहेर निघून गेली. निनी हताश होऊन थोडा वेळ तशीच बसून राहिली. काही वेळाने तिने कातर स्वरात म्हटले, सुधा, तिचं बोलणं तू मनावर घेऊ नकोस. निनीच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले होते. सुधाने प्रयत्नपूर्वक हसत म्हटले, छे ग, बोले नका. अन निनी, सुला अजून अल्लड आहे. पण लहान का आहे आता? हिचा स्वभाव हा असाच राहिला तर हिचं पुढं कसं होणार कळत नाही. काही होत नाही. लग्न होऊन उद्या सासरी गेली की तिथे बघ सरळ सुतासारखी वागेल. माहेरचा जोर सासरी राहत नाही निनी. सासरघरी वावरताना मुलींना की नाही आपोआप समजूत येते. निनीने दीर्घ निश्वास टाकून म्हटले, कोण जाणे हिला येईल की नाही. सुधा काही बोलली नाही, पण ती मनाशी म्हणत होती, सुलभाचा स्वभाव चिडका बनला यात तिचा दोष नाही. प्रीतीच्या अर्धस्फुट भावना किती नाजूक असतात. सुलाच्या या भावनाच चुरगाळल्या गेल्या. तिच्या मनोभंगाचा उद्रेक अशा तऱ्हेनं होणं अगदी स्वाभाविक आहे. माझं दुःख वेगळ्या तऱ्हेचं आहे. मी दोन वर्षे का होईना पण मनसोक्त संसार सुख भोगलंय. प्रेमाचा उत्कट अनुभव घेतलाय. प्रणय रसात न्हावून निघाले. प्रेमामृताचं आकंठ पान केलंय. पण बिचारी सुला. अननुभूत प्रीती मनाला अधिक वेध लावणारी असते. प्रीतीचा अमृतपेला सुलाच्या ओठांशी टेकला. नाकाशी सुगंध घमघमला. उत्कंठा शिगेला पोहोचली. पण पण एकही थेंब चाखण्यापूर्वी तो पेला फुटला. अन तोही तिचा दोष नसताना. ती बेफाम झाली तर नवल नाही. मी तिला दोष देत नाही. रात्रभर या विचाराने ती तळमळली होती. सकाळी सहा वाजता ती पलीकडच्या खोलीत सुलभाच्या बिछाण्याजवळ गेली. रात्री न जेवताच सुला झोपली होती. एखादे हट्टी मूल रडून रडून धुमसत झोपी जावे तसे ती पोटाशी गुडघे घेऊन अगदी गाढ झोपी गेली होती. काल संध्याकाळी तिच्या चेहऱ्यावर उमटलेली कठोरता, कटुता, उपहास यापैकी कशाचाही मागमूस तिथे उरला नव्हता. चेहरा श्रांत पण शांत होता. फुलाच्या पाकळ्यांसारख्या पातळ आणि नाजूक नाकपुड्या दर श्वासागणिक फुलत होत्या. निनीचे रेखीव नाक आणि श्वासोच्छ्वासाची ही लकब सुलभात पुरेपूर उतरली होती. शिवाय निनीत असलेला करारीपणा आणि तिच्यात नसलेला निर्भीडपणा दोन्हीही सुलाच्या नाकपुड्यांच्या विशिष्ट हालचालीत प्रतीत होत होता. आपली बहीण तडफदार आहे, धीट आहे, हौशी आहे, आपल्यापेक्षा कितीतरी भिन्न वृत्तीची आहे याची या क्षणी सुधाला तीव्रतेने जाणीव झाली. सुलाकडे ती टक लावून पाहत राहिली. झोपेतच तिचे ओठ लहान मुलासारखे रडवे झाले आणि तिने दीर्घ निश्वास सोडला. ते पाहून सुधाच्या पोटात एकदम कालवाकालव झाली. तिचे अंतःकरण भरून आले. सुलाची जीभ कटू असली तरी तिचे अंतःकरण मधुर आहे, भोळे आहे याचा तिला साक्षात्कार झाला. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. डोळे पुसून ती बहिणीजवळ बसली आणि तिला जागे करीत तिने म्हटले, सुला, ए सुलू, सुले.
सुलभाने डोळे उघडले. बहिणीला पाहताच सकाळच्या प्रहरी अशुभ तोंड बघितल्यागत तिच्या कपाळाला आठ्या पडल्या. तिच्या मनातली कटुता जागी झाली. सुधाचा हात झिडकारून तिच्याकडे पाठ फिरवीत सुलभाने तिरसटपणे म्हटले, मला नको उठवायला, मी वाटेल तेव्हा उठेन. चालती हो इथून तू. सुधा हसली. तिच्या पाठीवर थोपटीत तिने म्हटले, वा, असं कसं? अगं तुला जायचं आहे ना कोल्हापूरला? तिकडे सुवर्णा, तारा वाट बघतील तुझी. त्यांची गाडी चुकवणार आहेस का? उठ लवकर. सुलभाने डोळे उघडले. स्वप्नातून जागे होऊन विचारावे तसे तिने विचारले, गाडी? कोल्हापूर? पण पण मी जाणार नाही. जाणार आहेस, उठ लवकर. म्हणजे भाऊ आले का? त्यांनी सांगितलं का जा म्हणून? तिच्या स्वरात उमटलेली आशा मोठी करुणास्पद होती. सुधाने म्हटले, भाऊ दोन दिवसांनी येतील, पण मी तुला सांगते, जा तू. भाऊ आल्यावर मी त्यांना सांगेन. निनीची मी परवानगी घेतले, जा तू, खरंच जा. उठ लवकर आता, नाहीतर उशीर होईल. पण भाऊ तुझ्यावर चिडतील. सुधाने हसून म्हटले, चिडू देत. काल बहीण नाही का चिडली? अगं शिव्या खाण्याची माणसाला एकदा सवय झाली की त्या चटकन पचवता येतात. बोलता बोलता बहिणीच्या अंगावरचे पांघरूण काढीत सुधाने पुढे म्हटले, चल आता उठ लवकर, नाहीतर उशीर होईल. मी चंदूला पहाटे सुवर्णाकडे पाठवून तू येणार आहेस असं कळवलंय. उठ, आठाच्या गाडीने जाणार ना तुम्ही? मी तुझी बॅग काढून पुसून ठेवली आहे. तुझे कपडे, ब्लाऊज, पातळे घड्या घालून ठेवलीत. आता त्यातली तू कुठची घेणार आहेस ते तुझं तू पहा बाई, मला काही उलगडत नाही त्यातलं. सुधाने चटकन कूस फिरवली आणि प्रेमार्द्र स्वरात शांतपणे भरभर बोलत असलेल्या आपल्या मोठ्या बहिणीकडे ती पाहत राहिली. पण तिच्या गुडघ्यांना घट्ट विळखा घालून पश्चात्तापदग्ध स्वरात तिने म्हटले, अक्का, काल मी तुला किती कुचकं बोलले, वाटेल तसे टोमणे मारले, पण मी तरी काय करू ग? मला मला हल्ली काय होतंय ते सांगता येत नाही. माझं डोकंच ठिकाणावर नाही. अक्का, ए अक्का ग. बोलता बोलता तिला एकदम रडू कोसळले. तोंडावर पांघरूण ओढून घेऊन ती हमसून हमसून रडू लागली. तिच्या तोंडावरचे पांघरूण काढून तिच्या मस्तकावर हात फिरवीत सुधाने म्हटले, वेडाबाई, अगं बहिणीचा हक्कच आहे तो. सुला, भावंड भांडतात ते भांडण खरं का असतं? तसं असतं तर तुला आता रडूच आलं नसतं. अगं पाठीला पाठ लावून आलेल्या भावंडांची एकमेकांना लात बसायचीच. चल उठ. अक्का, अलीकडे मला काय झालंय कोण जाणे, मी फाडकन उत्तर देते, पण लोक तरी काय मेले कमी चोंबडे असतात. दुसऱ्याच्या उठाठेवी केल्याशिवाय त्यांना चैनच पडत नाही. असा संताप येतो. तिच्या हाताला धरून तिला उठवीत सुधाने म्हटले, तू आता जगाच्या उठाठेवी करत बसलीस तर तुझी गाडी चुकेल हां.
सुलभा उठली आणि भराभर आवरू लागली. तिला मदत करण्यासाठी सुधा तिथेच थांबली होती. तिच्याशी सुलभा सारखी बोलत होती. वळवाच्या पावसाने सारा केरकचरा धूळ धुवून जावी तशी अश्रुविमोचनाने सुलभाच्या मनातली सारी कटुता झिरपून गेली होती. इतक्या मोकळेपणी सुधाशी ती कधीच बोलली नव्हती. बोलता बोलता मध्येच तिने म्हटले, अक्का, आमच्या वर्गातली ती मीना जोशी तुझी अगदी खास मैत्रीण ना पहिल्या इयत्तेपासूनची? तुटले आमची मैत्री, मी तोडून टाकले. का ग? अगं, एक दिवस तिच्या घरी मी गेले होते तेव्हा तिच्या आईने विचारले, काय ग सुलभा, तुझी बहीण आता कायमची माहेरीच राहणार का ग? तितक्यात तिच्या वडिलांनी मध्येच तोंड घातलं, तसं असेल तर हरिभाऊंना म्हणावं पोटगीचा दावा लावून टाका. मला त्या दोघांचा असा संताप आला. मी म्हटले, तुम्हाला कशाला दुसऱ्यांच्या घरच्या उठाठेवी हव्यात? माझी बहीण जन्मभर माहेरी राहील, नाहीतर वाटेल ते करील. तुमच्या घरी तर ती जेवायला येऊन बसत नाही ना. तुम्ही मोठे वकील असलात तरी तुमच्या फुकट सल्ल्याची आम्हाला गरज नाही. मीनेला कोण फणकारा आला. तिने म्हटले, तू माझ्या वडिलांचा अपमान केलास. मी म्हटले, तुझ्या वडिलांच्या बापाला सुद्धा बोलायला मी घाबरणार नाही. त्यांनी असा चोंबडेपणा करावा कशाला? पुरुषांना अशा उठाठेवी शोभतात का? आणि माझी जिवलग मैत्रीण म्हणवतेस ना तू, मग आवडलं का तुला त्यांचं हे बोलणं? का तू आपल्या आईला बोलली नाहीस? आजपासून तुझी माझी मैत्री तुटले. अशा मैत्रीची मला गरज नाही. सुलभा दम खाण्यासाठी पळभर थांबली. तिचा चेहरा संतापाने लाल बुंद झाला होता. लगेच तिने म्हटले, अक्का, लोकांचं बोलणं निमूटपणे ऐकत गेलं ना की ते जास्तच बोलत राहतात. एक घाव दोन तुकडे केले की कुणी आपल्या वाटेला जात नाही. फटकळ म्हणतील एवढंच ना, खुशाल म्हणू देत. त्या देशमुखाला मी असा. सुधाने दचकून विचारले, देशमुख म्हणजे शरदचंद्र देशमुख? होय, तोच. आम्हाला नकार देणारा कॉलेजचा तो प्रोफेसर. त्याला असं पत्र लिहिलंय मी की त्या गृहस्थाला चांगली जन्माची आठवण राहिली पाहिजे. त्यालाही कळलं पाहिजे की दुसऱ्याच्या बुद्धीने चालणाऱ्या पढीत पंडिताचे डोळे उघडणारे कुणी आहे. कॉलेजमध्ये दुसऱ्याला ज्ञान शिकवणाऱ्या या माणसाला कळलं पाहिजे की लग्नाच्या मुली म्हणजे बाजारात विकायला आणलेली जनावरे नव्हेत. वांगनिश्चय करावा आणि मग खुशाल नकार द्यावा. लग्न करावं आणि मर्जी फिरली की खुशाल बायकोला टाकावी. सुलभा स्वभावतःच तापट आणि फटकळ असली तरी तिची मजल देशमुखला पत्र पाठवण्यापर्यंत गेली असेल याची सुधाला कल्पना नव्हती. सुलभाचे बोलणे चालूच होते. तिने म्हटले, अक्का, तू माधवरावांना एकदा सणसणून पत्र का पाठवीत नाहीस ग? का सगळं सहन करतेस? यावेळी तिच्याशी वाद प्रतिवाद करण्यात काहीही अर्थ नव्हता आणि शिवाय तितका आता वेळही नव्हता. तिने म्हटले, आटप सुला, साडेसात वाजायला आलेत. तू परत आल्यावर याविषयी आपण सावकाश बोलू.
खरंच की गाडी चुकून उपयोगी नाही. अक्का, कोल्हापूरला सुवर्णाच्या मामांचा मोठा सिने स्टुडिओ आहे. ते एक नवीन चित्रपट काढतायत. आम्ही शूटिंग बघायला जाणार आहोत. उषा किरण आहे ना, तिने त्यात काम केलंय. ती मला फार आवडते गडे. तिचे डोळे कसे बोलके आहेत नाही गं? बोलता बोलता तिचा चेहरा फुलासारखा उमलला. तिचे भावपूर्ण डोळे चमकले. जाण्यापूर्वी सुधाच्या गळ्याला हात लावून तिने लडिवाळपणे म्हटले, अक्का, तुझ्यामुळे मला आज जायला मिळतंय हे मी कधी कधी विसरणार नाही हं. दुसऱ्याच क्षणी आपली बॅग घेऊन जिन्यावरून धावत ती रस्त्याला लागली. कोंडलेला पक्षी पिंजऱ्याचे दार उघडताच भुरकन उडून जावा तसे तिचे ते जाणे सुधाला वाटले. थोड्या वेळाने नित्य नियमाप्रमाणे ती जगाईला जायला निघाली तेव्हा निनी ओचा पदर सारखा करीत म्हणाली, थांब सुधा, मी येते आज तुझ्याबरोबर. सुधाने तिच्याकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावर कसलीशी भीती उमटलेली होती. या भीतीचे स्वरूप सुधाने ओळखले. चार दिवसांपूर्वी देशपांड्यांच्या दमयंतीबाईंनी जगाईच्या पाठीमागच्या तुटक्या कड्यावरून उडी मारून जीव दिला होता. नवऱ्याने टाकल्यामुळे गेली दहा बारा वर्षे त्या माहेरीच होत्या. ही बातमी ऐकल्यापासून निनी अस्वस्थ झाली होती. मातृहृदय किती शंकाशील असतं. ज्या गोष्टीची भीती निनीच्या मनात उत्पन्न झाली होती त्या गोष्टीचा सुधाच्या मनात कधी विचार आला नव्हता असे नाही. गेली रात्र याच विचाराने ती बिछाण्यावर तळमळत होती. पण मृत्यूच्या विक्राळ जबड्यात बिनदिक्कत शिरण्याइतके धैर्य अद्याप तिच्यात आले नव्हते. तिने शांतपणे म्हटले, निनी, आज तुझी संकष्टी आहे. डोंगराची चढ उतार तुझ्याने व्हायची नाही. न व्हायला काय झालं? तिने पदर ठाकठीक केला. पण अजून स्वयंपाक व्हावयाचा आहे अन ते सारं होईल, चल तू. ती दाराकडे जाऊ लागली तसे सुधाने म्हटले, निनी, मी डोंगराच्या कड्यावरून उडी मारून जीव देणार नाही. तू आहेस तोपर्यंत मला जीव द्यावासा कधी वाटणार नाही. मी सुखरूप परत येईन. तू अगदी निर्धास्त राहा. तिच्या शब्दात असा काही ध्रुव निश्चय होता की निनी पुन्हा ओचापदर खोचून स्वयंपाकघरात निघून गेली. जगाईला जाताना सुधाचे मन विचार वादळात गिरक्या खात होते. सुलभाचे बोलणे तिला आठवले होते. दुसऱ्याची उठाठेव करण्याची बायकांना खोड असते, पण जोशी वकील म्हणजे गावातले प्रतिष्ठित समजले जाणारे गृहस्थ, मान्यता पावलेले समाजसेवक, त्यांनी अशा उठाठेवी कराव्यात, असे अनुद्गार काढावेत की वकिली चालत नाही म्हणून समाजसेवेचे ढोंग करतात. फुकट सल्ला देण्याची उठाठेव कशाला? पोटगी मागण्याचा हक्क कायद्याने दिलेलाच आहे, पण पोटगी मिळाल्याने पोटाची खळगी भरण्याची सोय झाल्याने स्त्रीच्या जीवनाचे सगळे प्रश्न सुटतात का? केवळ पोटाची भूक भागल्याने तिचे आयुष्य सुसह्य होऊ शकते का? पोट भरून तृप्तीचा ढेकर आल्याने तिच्या मनीच्या इतर इच्छा तृप्त होतात का?
सुलभाचे शब्द तिला आठवले. ही जन्मभर धीर धरील. म्हणजे सुलाला असं का म्हणायचं होतं की ही आता जन्मभर माहेरी राहील? लग्न झालं की मुलीला आपलं जन्मघर दूर होतं, जन्मदाते परके होतात, भावंड तिऱ्हाईत बनतात आणि माहेरवास हा चार दिवसांचा पाहुणचार ठरतो. आता वर्ष होईल आपण इथे माहेरी राहत आहोत, पण आल्या दिवसापासून आपल्या मनात ही परकेपणाची जाणीव काट्यासारखी सलते आहे. सासर हे समाजाने स्त्रीला हक्काचं घर ठरवून दिलं आहे ना, पण तिथं तरी तिचा हक्क आहे का? सासरच्या मंडळींची मर्जी फिरली, नवऱ्याचं प्रेम नष्ट झालं की त्या घरचा तिचा हक्क एका क्षणात नाहीसा होतो. आपलेपणाचा, आत्मीयतेचा बुडबुडा फुटून जातो. उंबरठ्यावर ठेवलेल्या मापात मार्ग रोखून बसलेल्या लक्ष्मीला लाथ मारून सन्मानाने आणि हक्काने गृहप्रवेश केलेल्या आपल्या गृहलक्ष्मीला नवरा केव्हाही लाथ मारून बाहेर घालवू शकतो. स्त्रीच्या भावी दुर्भाग्याचं सूचक चिन्ह म्हणून का हा विधी लग्नात ठेवतात? आपण सासरहून निमूटपणे आलो हे चुकलं का? सुलभा म्हणते तशा आपण खरोखरच भेकड आहोत का? सुलभा म्हणाली, तू सणसणून पत्र का लिहित नाहीस? पण कठोर बोलणं जिथं आपणाला जमत नाही तिथं कटू लिहिणं कसं साधणार? पण आपण स्वस्थ बसलो होतो. आपण पत्र नव्हतं का लिहिलं? इथं आल्यानंतर महिन्याभरातच आपण त्यांना पत्र लिहिलं होतं ना? शबरीने निवडलेल्या बोरांप्रमाणे सारे शब्द गोड, हृदयाला पाझर फोडणारे निवडून काढून पत्र लिहिलं होतं. ते शब्द लिहिताना आपले डोळे वारंवार भरून येत होते, पण त्या पत्रावर जागोजागी आसवे ठिपकली होती. आपणाला खात्री होती की ते पत्र वाचताना त्यांचेही डोळे पाणावतील, त्यांचं कठोर हृदय मृदू होईल, पूर्वीचे सारे प्रेम आठवून ते धावून येतील. पण एका ओळीचं साधं उत्तरही आलं नाही. हिरवळच्या पत्त्यावर पाठवलेलं पत्र त्यांच्या हाती पडलं असेल का? आपण सासरहून निमूटपणे निघून आलो ही चूक केली का? सुलभाचा फटकळपणा आपणात नाही. कुठचीही गोष्ट करण्यापूर्वी एकदम उडी न घेता आपण तीन तीनदा विचार करतो. दुसऱ्याला तोडून बोलून प्रतिपक्षावर तुटून पडणं किंवा सारखा विरोध करीत बसणं आपल्या स्वभावात नाही. हा कदाचित आपला दोषही असेल. पण समजा आपण विरोध करून तिथंच राहिलो असतो तर? तर घरची मालकीण असूनसुद्धा दारच्या मोलकरणी इतकाही हक्क, इतकीही किंमत जिथं उरलेली नाही अशा ठिकाणी लाचारीचं अवमानित हीन जिणं आपणाला घालविता आलं असतं का? कसं तिथं राहावलं असतं? भांडण, विरोध, उत्तराला प्रत्युत्तर, क्षणाक्षणाला प्रतिकार तरी किती करणार अन कुणाच्या आधारावर करणार? अन त्याचा परिणाम तरी चांगला झाला असता का? तिथं प्रतिकार करणं म्हणजे दगडावर डोकं आपटण्यासारखाच हा प्रतिकार नाही का? आपले भाऊ स्वभावाने तापट असले तरी मोठे अभिमानी आहेत. ते पोटगी कधी मागणार नाहीत आणि घरची अब्रू स्वतःच्या हाताने कोर्टाच्या दारात नेऊन बसवणार नाहीत. दोन तीन महिन्यापूर्वी त्यांच्याकडे कुणीचा याबाबतीत ओझरता उल्लेख केला होता, तेव्हा त्वेषाने त्यांनी म्हटलं नव्हतं का, त्या श्रीमंत इनामदारासारखा मी भिकारडा नाही. माझ्या मुलीला जन्मभर पोसण्याची माझ्यात ताकद आहे. काय समजलाय तो इनामदार?
भाऊ संतापले, अदवा तदवा बोलले तरी आपली मुले त्यांना जीव की प्राण आहेत. अन निनीची माया तर छे, अशी माया फक्त आपली निनीच करू जाणे. महाश्वेता या कादंबरीचा दहावा भाग इथेच संपला. परंतु मला थोडंफार असं लक्षात आलं आहे की आपण माझे व्हिडिओ शेअर करत नाही, तर कृपया असं करू नका. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आज थोडीफार सर्दी झाल्यामुळे आवाजात थोडे थोडासा बदल झालेला आहे, तरी कृपया समजून घ्या आणि असंच सहकार्य नक्की करा. धन्यवाद.